Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौकापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या चार विविध दुकान आहे. या दुकानी दिनांक 9 एप्रिल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी फोडले असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान आपण बघू शकता, या ठिकाणी या तीन दुकान मालक आपल्या सोबत आहे. नेमकी ही चोरी झाली कशी आणि किती झाली याबाबत यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
मेरा नाम रहीम जिलानी बड़ान है. रात के टाइम पे ये मेरी दुकान तोड़े, यहाँ से लॉक तोड़ दिए और अंदर का पूरा नुकसान हो गया है और गले में कैश थे 30,000 रुपये और ये रनिंग गाड़ियों का सामान, बैटरी, हेड वगैरह वो पूरा ले जा दिए. वो गाड़ियों का भी सामान भी ले जा दिए. अंदर के पूरा नया सामान, पुराना सामान पूरा खाली करके ले जा दिए.
कितना नुकसान होता?
नुकसान मेरा एक तकरीबन 2 लाख के करीब करीब है.
अच्छा, चोरी कैसी हुई, मतलब क्या?
ये अब रात में सर लॉक तोड़ के करे ना 2 बजे के बाद. मैं एक रात में 1 बजे तक मैं यहाँ काम को था, उसके बाद चोरी हुई है.
सिद्धार्थ प्रधान.
अच्छा, दुकानाचं नाव काय तुमचं?
प्रधान फर्निचर.
अच्छा, काय झालं नेमकं?
सकाळी मी आलो 7 वाजता. 7 वाजता आलो तर हातभर शटर उघडं होतं. तर मी बघितलं, लॉक बिक तोडलेलं नाही, काहीच नाही. शटर वाकून पूर्ण शटर वर होतं. मधात बघितलं दुकानात तर काहीच माल नाही. आता उद्या 15 तारखेच्या ऑर्डरचा माल होता, लग्नाची ऑर्डर आहेत. हा, पलंगाचा माल होता, सोफ्याचा माल होता, अजून तयार दरवाजे होते सहा. हा, असं हे जवळपास 1.5 ते 1.75 लाखाचा माल गेला माझा.
दूध झालं असेल एक अंदाज चोरी?
तर जवळपास 2 ते 3च्या दरम्यान झालं ही चोरी.
अच्छा, किती लोकांनी केली असेल असा अंदाज तुमचा?
जवळपास 10-12 लोक तरी असतील, कारण गाडीचे टायर, फोर व्हीलरचे टायर होते.
असं आहे.
गाडीच्या समोर, दुकानाच्या समोर गाडी आली. तिचे चाकाचे ते वन दिसायलेत गाडीचे.
अच्छा, म्हणजे मोठी गाडी लावून?
हा, मोठी फोर व्हीलर गाडी.
राजाराम होनमाने, विठ्ठल ॲग्रो, जिंतूर. माझे तीन बेड, तिरीचे सामान, पास 12 पास, जवळजवळ माझं 2 ते 3 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे ह्याच्यातमध्ये. रात्री माझे दोन्ही शटरचे कुलूप तोडून आतमधला जे सुट्टे पार्ट, नटबोल्टाच्या दोन तीन गोण्या, 12 पास, तिरीचे फाळ, जवळजवळ जाई म्हणलं तर 20 एक हजार रुपयाचे फाळ आहेत माझे आणि दोन आखी बेड उचलून आतमधून नेलेले आहे ते.
तुमचं सामान जड होतं?
जाड मग सामान होतं. जवळजवळ माझं सामान 3 ते 4 माणसाला उचलत नाहीये, असं सामान माझं शटरमधून आतमधून नेलेलं आहे. एक दोन माणसाचं काम नाही आहे, जवळजवळ पाच सहा माणसाच्याच पुढं काम आहे यांचं. आणि फोर व्हीलर गाडीचे टायर आमच्या दुकानासमोर आहेत. नट बोल्ट माझे बाहेर पडलेले आहेत. नट बोल्टाच्या गोण्या होत्या त्याला फिटिंग सामान फिटिंग करण्यासाठी, त्या पण गोण्या नेल्या. तर आतमध्ये नांगराचं सुट्टं स्पेअर होते, ते पण नेलं ना. जवळजवळ त्यानं बरंच सामान माझं याच्यामधलं नेलेलं आहे, रॅकमधलं.
तुमच्या पोलीस प्रशासनाला मागणी काय?
आमचं सामानाची थोडी मागणी आणि संरक्षण आहे आमचं काही. बाबा, रात्री सामान गेलेले आहे सगळं, आमचे बाहेर अवजार येतं, ह्याचा तपास लावावा ते ना, बाकी काय.
पहिले 10, 10:30 वाजता गाडी येत होती राऊंडला, पण आता एक पण गाडी येत नाही.
येत नाही राऊंड?
हा, कारण मी नाईटला पण काम करतो. नाईटला इथं कधी कधी थांबत असतो.
पहिले 10च्या 10:30 वाजता एकदा, 12 वाजता एकदा, 1:30-2 वाजता एकदा गाडी यायची राऊंडला, पण आता गाडी पण येत नाही, काहीच नाही. कारण प्रशासनाला माझी एक विनंती आहे की माझीच नाही तर सगळ्या लोकांची विनंती आहे की कमीत कमी आता झालं झालं, पण भविष्यात हे कामं व्हायला नाही पाहिजेत, कारण आम्ही बाहेर गावून येऊन इथं पोट भरायला आलो.
तास लागलेले छेनीने कुलप तोडलेले.
छन्नीने?
हो, काही कुलप तुटले नसले तर छेनीनं ते लॉक हे तोडलेले त्याच्या पट्ट्या.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या या तीन दुकानावर आज दिनांक 10 मे सकाळी 9च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास या ठिकाणी चोरी केली असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी तीन दुकानदाराशी आपण ज्यावेळेस संवाद साधला, त्यांचं म्हणणं आहे की एका दुकानदाराचं 3 लाखाचं नुकसान झालं तर दुसऱ्याचे 1.75 आणि एकाचं 2 असे जवळपास 5 ते 7 लाखाच्या जवळ सुमारे या ठिकाणी नुकसान झालं असल्याची माहिती प्राथमिकदर्शा भेटत आहे. पोलीस अधिकारी जाधव सर असो किंवा मग बीट जमादार पठाण यांनी येऊन या ठिकाणी प्राथमिक पाहणी केलेली आहे. तसेच या ठिकाणी श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने मिळत आहे. दरम्यान या प्रकरणी बातमी देईपर्यंत जिंतूर पोलिसात अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची तक्रार नोंद झालेली नाही. आता पोलिसात याबाबत किती लाखाच्या चोरीची तक्रार होती हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.